Welcome
Vaishali, welcome.
Thank you. Good morning.
Welcome Vaishali, welcome.
Vaishali continue.
Good morning.
तुमचं नाव, कुठून आहात?
माझं नाव आहे वैशाली कदम, लातूर. बहिणीने लिंक दिली, बबिता शिंदे यांनी. दोन महिन्यापूर्वी अटॅक आलेला होता. मला पायाला पण दुखत होतं, एक पाय पूर्ण दुखत होता. झोपलं की घुरायला येत होतं आणि भरपूर काही मला असं दुखत होतं, डोकं दुखत होतं माझं. परत बाहेर गेलं की मला घरी आलं की असं झोपा वाटायचं, गोळी खाल्ल्याशिवाय पर्याय नव्हता. आता माझी डोक्याची गोळी बंद झाली तेव्हापासून दोन महिने झालं. फक्त मला आता ती अटॅकची तेवढी एकच गोळी आहे, सकाळी आणि संध्याकाळी, आणि बीपीची.
ओके.
तेवढ्या दोन गोळ्या आहेत. माझं पूर्ण दुखायचं कमी झालंय, पाय पण दुखायचं कमी झालाय. आणि सगळ्या सत्तावीसशे फॅमिलीची मी आभारी आहे आणि खास करून माझ्या बहिणीची. माझ्या बहिणीची लिंक दिली.
अं, वैशाली ताई, मला सांगा तुमचं वय किती आहे?
माझं वय अडोतीस.
बर, या वयात कसं अटॅक म्हणजे हार्ट अटॅक आलेला?
हा. बीपी लो.
बर, बघा. ओके, बर, वजन जास्त आहे खूप?
हा, चौऱ्याहत्तर किलो वजन होतं माझं.
हा. बरं, मॅरा मॅरेथॉन मध्ये भाग घेतले तुम्ही?
सहा किलो वजन कमी झालंय माझं. हा, सध्या मॅरेथॉन मध्येच आहे मॅडम.
ओके, मस्त, कंटिन्यू काम करीत राहा. बघा, अडतीसाव्या वयात सुद्धा आपल्याला हार्ट अटॅक यायला लागलेले आहेत. आपण म्हणत होतो स्त्रियांना हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण कमी असतं, रिस्क थोडी कमी असते. कारण का, आपल्याला निसर्गाचीच देणगी असते. आपल्याला बॉडीला फॅट थोडेसे जास्त पुरुषांपेक्षा साठवायची आपल्या शरीराची ती कपॅसिटी असते. पण आपण तेही क्रॉस केलं, लिमिट निसर्गाने जे घालून दिले तेही क्रॉस केलं, तर मग आपल्याला हे असे, आणि त्याला असं बरीचशी वेगळी वेगळी अजून कारणं आहेत, पण आपण त्या सगळ्यांवरती ताणतणाव असेल, आपली बैठी जीवनशैली असेल, आपलं खानपान योग्य नसेल, बरीचशी कारणं आहेत. पण मग या गोष्टींवर आपण जेव्हा काम करायला लागू तर त्यातून आपण बाहेर, आता वैशाली ताईंना येऊन गेला तर आपण आता जीवनशैली आपली योग्य ठेवणं ते खूप गरजेचं आहे. आणि ते जर आपण त्याच्यावरती काम, तर आता मॅरेथॉन म्हणजे आपली योग्य जीवनशैलीच आहे. मॅरेथॉन वैशाली ते आपण फॉलो करत राहायचं आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला भविष्यात परत या गोष्टींना फेस करायला लागू नये याच्यासाठी काम नक्की करू. आणि शतायुषी परिवार तुमच्या सोबत नेहमीच आहे. Coach तर आहेतच, तुमची बहीण स्वतः Coach आहेत, तर त्या पण तुम्हाला मदत करतील. पण पूर्ण शतायुषी परिवार तुमच्या बरोबर असतो. तुमच्या सगळ्या चॅलेंजेसमध्ये जेव्हा केव्हा काही लागेल तुम्ही एनी टाइम कोणालाही कॉल करून तुमच्या चॅलेंजवरती सोल्युशन शोधू शकता. आणि भविष्यात आपल्याला ह्या प्रॉब्लेमला फेस करायचंच नाही आहे, कारण आपल्या सगळ्यांचं ठरलंय बिना काठी बिना लाठी औषध मुक्त आपल्याला शंभर वर्ष जगायचंय. तुमची तर फक्त आता अडतीस आहेत, त्यामुळं खूप मोठं तुम्हाला, आमची आता बघा आता बावन्न वय आहे, शतायुषी परिवाराबरोबर आता मला फक्त अठ्ठेचाळीस वर्ष मिळणार आहेत, तुम्हाला किती वर्ष मिळणार आहेत बघा. त्यामुळं खूप नशीबवान आहात, तर आपण खूप छान काम करू.